सटाणा नगरपरिषद निवडणूक हर्षदा राहुल पाटील यांची थेट नगराध्यक्षपदी निवड. यशवंत नगरीला प्रथम महिला नगराध्यक्ष. बागलाण तालुक्यातील सटाणा नगरपरिषदेची निवडणूक नुकतीच मोठ्या उत्साहात पार पडली. या निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदी हर्षदा राहुल पाटील यांची निवड होऊन सटाणा शहराच्या राजकीय इतिहासात नवा अध्याय लिहिला गेला आहे. हर्षदा पाटील या यशवंत नगरीच्या पहिल्या महिला थेट नगराध्यक्ष ठरल्या असून त्यांच्या या ऐतिहासिक विजयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. याच निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधून राहुल बाबा पाटील यांची नगरसेवकपदी निवड झाली आहे. यापूर्वी अवघ्या 24व्या वर्षी नगरसेवक म्हणून त्यांनी राजकारणात प्रवेश केला असून अल्पावधीतच समाजकार्यात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, कायम लोकसंपर्कात असलेले नेतृत्व म्हणून राहुल बाबा पाटील यांची ओळख आहे. सटाणा शहरात स्वराज्य प्रतिष्ठान कसमादेच्या माध्यमातून गेल्या 9 वर्षांपासून नवरात्रोत्सव भव्य व दिव्य स्वरूपात साजरा केला जात असून या प्रतिष्ठानच्या माध्यमातून शहरातील विविध विकास कामे मार्गी लावण्यात आली आहेत. त्यामुळे त्यांच्याविषयी नागरिकांमध्ये विश्वास व आपुलकीचे नाते निर्माण झाले आहे. लोकांनियुक्त, लोकप्रिय व लोकाभिमुख नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या हर्षदा राहुल पाटील यांच्या नगराध्यक्षपदी निवडीबद्दल शहरासह संपूर्ण तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. निवडीनंतर बोलताना राहुल पाटील म्हणाले, सटाणा नगरीतील नागरिकांनी आम्हाला जी संधी दिली आहे तिचे आम्ही सोने करू. शहरातील कोणतीही कामे असो, नागरिकांसाठी 24 तास तत्पर राहू. आगामी काळात पाणीपुरवठा, भुयारी गटार योजना तसेच मूलभूत नागरी सुविधांना प्राधान्य देण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. नगराध्यक्ष हर्षदा पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की यशवंत नगरीतील नागरिकांनी माझ्यावर जो विश्वास टाकून मला निवडून दिले, ही निवड माझी एकटीची नसून यशवंत नगरीतील सर्व मायबाप जनतेची आहे. तसेच ही निवड म्हणजे यशवंत नगरीतील महिलांचा सन्मान आहे. मी एकटीच नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेली नाही, तर यशवंत नगरीतील प्रत्येक महिला या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून आली आहे. नव्या नेतृत्वाकडून सटाण्याच्या सर्वांगीण विकासाच्या अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केल्या असून ही निवडणूक शहराच्या प्रगतीला नवी दिशा देणारी ठरेल असा विश्वास सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
जसं या निवडणुकीची धामधूम चालू झाली, उमेदवाऱ्या घोषित झाल्या, पक्षांची निवड झाली, प्रचाराची प्रक्रिया चालू झाली. जशी उमेदवारी घोषित झाली तेव्हापासूनच जनतेनेच ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतली होती आणि जनतेने स्वतः उमेदवार म्हणून या निवडणुकीत प्रचाराची धुरा सांभाळत हा विजय आणून ठेवलेला होता.
निवडणुकीत तुम्ही बघितलं असेल विविध माध्यमातून निश्चितपणे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि जिथे जनशक्ती एकत्र येते तिथे धनशक्ती कोणत्याही प्रकारे चालत नसते. प्रचंड पैशांचा महापूर या शहरात बघायला भेटला होता, परंतु शेवटी आपली यशवंत नगरी आणि यशवंत नगरी हा सत्याचाच न्याय करत असते. त्या पद्धतीने नगराध्यक्ष म्हणून हर्षदा पाटील ह्या निवडून आले आहेत.
सटाणा नगरीत विकास कामांना प्राधान्यक्रम काय असणार आहे बाबा?
निश्चितपणे पहिली प्रायोरिटी तर पाण्यासाठीच असणार आहे. पाणी, गटर ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत जनतेला ज्या आवश्यक आहेत, जनतेच्या दुसऱ्या कोणत्या गोष्टी जनतेला लागत नसतात, आमची पहिलं भर हे पाण्यावर असणार आहे आणि दुसरी प्रायोरिटी भुयारी गटरला असणार आहे.
स्वराज्य प्रतिष्ठान कसमादेच्या माध्यमातून आपण अनेक विकास कामे म्हणा आपण ऍक्टिव्ह असतात, त्याबद्दल काय सांगाल?
समाजकारण करत असताना त्याला राजकारणाची जोड लागते आणि समाजकारणात सुरुवातच ही माझी स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून झाली. सटाणा महाविद्यालयात GS असताना नंतरच्या काळात स्वराज्य प्रतिष्ठानची स्थापना करून नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून सामाजिक कामं करत आलो आणि त्याच सामाजिक कामांच्या जोरावर, मित्रपरिवाराच्या जोरावर मला गेल्या वेळेस 24व्या वर्षी नगरसेवक पदाची संधी लाभली होती.
माजी मंत्री बाळासाहेब थोरात स्वतः इथे येऊन त्यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या आहेत, कसे बघता याकडे?
निश्चितपणे त्यांचा आणि आमचा पक्षविरहित कौटुंबिक असा स्नेह आहे आणि तो गेल्या 20-22 वर्षापासून आहे. तांबे थोरात फॅमिली असेल किंवा राज्यातील इतरही विविध पक्षांमधील नेते मंडळी असतील, त्यांचा आणि आमचा कौटुंबिक स्नेह असल्या कारणास्तव त्यांनाही मनापासून आनंद झाला की माझी राजकीय घोडदौड बघून त्यांनी सुरुवातीपासूनचं माझं राजकीय सुरुवात बघितलेली होती ना, आज एका शिखरावर पोहोचल्यानंतर त्यांनाही मनस्वी आनंद झाला, त्यामुळे ते इथे आले आणि निश्चितपणे आम्हाला आनंदच झाला त्याविषयी.
युवक वर्ग आपल्या मागे मोठ्या संख्येने आहे, युवकांसाठी आणि महिलांसाठी आपल्या सटाणा नगरीत काय करण्याचा आपला मानस आहे?
निश्चितपणे महिलांसाठी प्रायोरिटी होऊन महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून योगायोग असा आहे की आता महिला नगराध्यक्ष असल्यावर महिलांना जास्त प्रायोरिटी महिलेच्या वतीने देण्यात येईल आणि युवा वर्गाचा विषय आहे तो युवकांसाठी सातत्याने आम्ही समाज प्रबोधनपर सगळेच कार्यक्रम घेत असतो आणि येणाऱ्या काळात युवकांसाठी व्यासपीठ असावं, क्रीडांगण असावं ह्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल असेल. ह्या राहुल पाटीलवर तुम्ही विश्वास टाकून एवढ्या भरघोस मतांनी मला असेल नगराध्यक्षांना निवडून दिलं असेल तर निश्चितपणे येणाऱ्या काळात आपण जे काही समाजोपयोगी कामं सांगाल ती कामं करण्यासाठी हा राहुल पाटील 24 तास आपल्यासाठी उपलब्ध असेल.
यशवंत नगरीतील ज्या ज्येष्ठांनी आणि बालगोपाळांनी सर्वांनीच एकंदरीत जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि ह्या निवडणुकीत सर्वांनी जो मला प्रेम, आशीर्वाद आणि जो तुमचा मला वेळ देऊन तुम्ही मला जो विजय प्राप्त करून दिला, हा विजय एकंदरीत संपूर्ण यशवंत नगरीतील तमाम मायबाप जनतेचे आहेत आणि खऱ्या अर्थाने माझ्या सर्व महिलांचा आहे. कारण मी एकटीच महिला निवडून नाही आली, तर संपूर्ण यशवंत नगरीतील महिला या आज नगराध्यक्ष झालेल्या आहेत. सर्वांचे मी आभार मानते. तुमचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असू द्या. धन्यवाद.
नमस्कार. 2025 सटाणा सार्वत्रिक निवडणूकचा कार्यक्रम पार पडला. जोरदार अशा विजयाधिक्याने, मताविजयाने आमच्या वहिनी सौ हर्षदा राहुलबाबा पाटील व आमचे मोठे बंधू श्री राहुल सुभाष पाटील यांचा एक दणदणीत विजय झाला. हा विजय आणि ही निवडणूक खरं तर आमच्या ह्या पाटील परिवाराची किंवा शिवसेना पक्षाची नसून ही निवडणूक संपूर्ण शहराने तसेच या तालुक्यातील प्रत्येक तळागाळातील खेड्याने, युवकाने, ज्येष्ठांनी, नागरिकांनी, महिलांनी, तसेच सर्वप्रथम आभार मानले पाहिजे युवा वर्गाचे. खरं तर अनेक वर्षांआधी जेव्हा स्वराज्य प्रतिष्ठान कसमादेच्या माध्यमातून आदरणीय राहुल बाबांनी सार्वजनिक कामाला सुरुवात केली होती, तेव्हा एक एक युवक जोडत, एक एक मित्र जोडत आज संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या मित्रांचं जे जाळं तयार झालं, त्या प्रत्येकाने यशवंत नगरीत येऊन प्रत्येक जणांनी त्याच्या त्याच्या परीने मदत करून हा यश आज आपल्याला सर्वांना मिळालेला आहे. खरं तर या यशासाठी, या विजयासाठी झटलेल्या प्रत्येकाचे मी आमच्या मित्रपरिवारातर्फे व स्वराज्य प्रतिष्ठान कसमादेतर्फे तसेच पाटील परिवारातर्फे सर्वांचे आभार मानतो. ज्या पद्धतीचा विश्वास हा यशवंत नगरीच्या सर्व नागरिकांनी आदरणीय राहुल बाबा पाटील व सौ हर्षदा राहुल पाटील यांच्यावर दाखवला आहे, आम्हाला आत्मविश्वास आणि जिद्द आहे की तो विश्वास सार्थ करून दाखवल्याशिवाय पाटील कुटुंबीय व राहुल बाबा व हर्षदा वहिनी व तसेच निवडून आलेले सर्व नगरसेवक हे करून दाखवतील, हा आम्हाला ठाम विश्वास आहे. या विजयाबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि या विजयासाठी झटलेल्या प्रत्येकाचे मी मनस्वी आभार मानतो.
नगराध्यक्ष आणि ज्यांच्यामुळे हे सगळा विजय प्राप्त झाला त्यांच्यावर माझी प्रचंड श्रद्धा असलेले राहुल बाबा, आजच बाबा म्हटलं मी, राहुलच म्हणतो, राहुल पाटील, की त्या माणसाने जमिनीवर पाय ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं काम केलं, 12 बलुतेदार, 18 पगड जाती, सगळं सैन्य बरोबर घेऊन देशाला स्वराज्य मिळवून दिलं, त्या प्रकारे सगळे बरोबर घेऊन. आणि माझं 4-5 वर्षापूर्वीचं एक वाक्य होतं, मी राहुल तुझ्याकडे पंडित भाऊ म्हणून बघतो आणि ते मला अपेक्षित राहुल आहे, राहुल पाहिजे. आणि तो यश राहुलला जेवढा आनंद झाला असेल त्याच्यापेक्षा मला आनंद झाला. कारण याचं कारण काय की आमच्यासारख्यांच्या शुभेच्छा जरी नसल्या, यशवंतराव महाराजांचा आशीर्वाद राहुलच्या पाठीमागे, त्याचं कारण कार्याची पावती होती. माझ्या आताच बोलताना बोलून गेलो मी, हे पंचवार्षिक तर तुमचे आहेच, पण पुढचे अजून 5 वर्ष कमीत कमी तोपर्यंत परमेश्वराने आम्हाला इथे जाऊन यांचं यश पाहत राहो, या माझ्या मनापासून यशवंतराव महाराजांच्या वतीनं आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं राहुल बाबा आणि नगराध्यक्षांना मनापासून शुभेच्छा. खूप चांगलं काम उभं करा, काम हाच सगळ्यात महत्त्वाचा यश असतो.